Houde Viral या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बघणार आहोत सोशल मीडियावरती व्हायरल होणारे वेगवेगळे व्हिडिओज. सुरुवात करूयात. काही डान्स व्हिडिओ असे असतात ज्यात डान्स कमी पण नौटंकी जास्त पाहायला मिळते. कोंबडा डान्स, गणपती डान्स आणि नागिन डान्स तर सर्वात फेमस. अशातच एका शाळकरी मुलाचा नागिन डान्स सध्या व्हायरल होताना दिसतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक विद्यार्थी वर्गातच अचानक नागू नाचू लागतो. त्याची स्टाईल पाहून खचाखच भरलेल्या वर्गात एकच हशा पिकला. काम संपवून घरी जाण्याची घाई आपल्यापैकी बऱ्याच जणांना असते, पण अतिघाई संकटात नाही असाच प्रकार या व्हिडिओमध्ये घडल्याचं पाहायला मिळतंय. ऑटोमॅटिक शटर क्लोज बटन दाबून पटकन शटरच्या बाहेर येण्याच्या घाईत एक व्यक्ती आपली फजिती करून घेते आणि त्याची ही फजिती सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनते. या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळत असून नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर भरभरून मजेशीर कमेंट्स केल्या.
Do you think I just told you to hop It'll work. It'll work. Watch your head. Watch your head. Do you think I just told you to hop for no reason?
Work again though. It's,
It'll work. It'll work. Watch your head.
या व्हिडिओत एक फुटबॉल तलावात पडलेला दिसतोय आणि तो बाहेर काढण्यासाठी दोघे तिघे कुरापती करताना दिसतात. व्हिडिओला खरी रंगत येते ती म्हणजे शेवटी हा फुटबॉल बाहेर काढण्याऐवजी ही व्यक्ती तो फुटबॉल अजून दूरवर तलावात फेकते. या व्हिडिओने सोशल मीडियावरती धुमाकूळ घातलाय. नेटकऱ्यांनी सुद्धा हा व्हिडिओ पाहून त्यांना हसू आवरेना.
Ahí va otro gatito. Ah, llámalo, llámalo, llámalo.
कामात परफेक्शन नसलं की हा असा गोंधळ उडतो, अशा आशयाचा अनेक कमेंट्स नेटकऱ्यांनी या व्हिडिओवरती केल्या आहेत. आणि या व्हिडिओमध्ये पाडकाम करणं एका कामगाराला चांगलंच महागात पडल्याचं पाहायला मिळतंय. एका इमारतीचा काही भाग पाडताना पाठीमागची भिंत या कामगाराच्या अंगावर पडताना दिसते आणि या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या कमेंट्स केल्या. इतरांपेक्षा वेगळं काहीतरी केलं की प्रसिद्धी मिळते. या आविर्भावात आजकाल लोक काय करतील याचा काही नेम नाही. या व्हिडिओतच बघा, आता थंड पेयाची बाटली अक्षरशः डोक्यावर फोडून ही व्यक्ती जगावेगळं करू पाहते. त्याच्या या अनोख्या कलेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. शिवाय या व्हिडिओवर चाहत्यांनी सुद्धा भन्नाट कमेंट्स दिल्या.
अभिनेत्री अमृता खानविलकर हिच्या चंद्रमुखी चित्रपटातील चंद्रा गाण्याने अक्षरशः सगळ्यांना वेड लावलंय. कोणत्याही कार्यक्रमात हे गाणं वाजल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्यावर नाचल्याशिवाय तो तो नाद पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही आणि त्यामुळे चंद्रा या गाण्याचं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण ठेका धरताना दिसतात. या गाण्यावरती चंद्रा गाण्यावर अनेकांनी तुफान डान्स केला आणि याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेत. असाच अशाच एका कार्यक्रमातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. या कार्यक्रमादरम्यान स्टेजवर काही मुली चंद्रा या गाण्यावरती डान्स करताना दिसत आहेत. दुसरीकडे गर्दीमध्ये आपल्या मित्रांसह बसलेल्या एका मुलाने अप्रतिम डान्स करून सर्वांचं लक्ष वेधलं.
आंसू निकालने से आपको कितना रहेगा? पचास रुपया।
या व्हिडिओमध्ये एका गोंड चिमुकलीला एक माणूस मी तुला पन्नास रुपये देतो, तू रडून दाखव असं सांगतो आणि त्यानंतर तो तीन पर्यंत मोजतो आणि मग ही चिमुकली जी काही जोराने रडू लागते की तुम्हाला विश्वासच बसणार नाही.
एक्टिंग कर, हाँ ठीक है। तुम क्यों ये करते रहते हैं? हाँ, दिन भर घूमते रहते हैं।
बघूया.
नहीं, हो गया हो गया, acting cut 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 हो गया, वाह बेस्ट। आंसू निकालने से।
एका तरुणाने भिंतीवर सुंदर चित्र काढलंय. यात एक लहान मुलगा हातात कुंडी घेतलेला दिसतोय. खरं तर झाड या ठिकाणी आधीच होतं आणि याला आकर्षक पेंटिंग करत जणू काही या मुलानं हे झाड आपल्या हातात घेतल्याचं जाणवत आहे. तरुणाच्या या कलेचं सोशल मीडियावर तोंड भरून कौतुक होत आहे. शिवाय या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद मिळतोय. लाल साडी घालून एका तरुणीचा दिल्ली मेट्रो स्टेशनवरचा डान्स सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. तरुणीच्या या अतरंगी डान्सने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या.
हैदराबादमधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आपल्याला माहिती की एप्रिलमध्ये उन्हाळा इतका वाढला की घराच्या बाहेर पडायला नको वाटतं आणि त्यात आपले ट्रॅफिक पोलीस आपल्या कर्तव्यावरती कायम आहे. अशा सगळ्या ट्रॅफिक पोलीसला एक व्यक्ती पाण्याची बाटली देताना दिसतोय. सध्या आपण बघतोय की सोशल मीडिया साईटवर विचित्र पदार्थांचे व्हिडिओ शेअर केले जात आहेत आणि या विचित्र पदार्थांचा लोक फ्युजन फूड म्हणून उल्लेख करतात. नवीन ट्राय करण्याच्या नादात काही लोक त्या पदार्थाचं पूर्ण रूप पालटून टाकतात. अशातच एक विचित्र फूड कॉम्बिनेशन बाबत आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ज्याची चव चाखण्याचा विचार तुम्ही कदाचित स्वप्नातही करू शकणार नाही. आणि या व्हिडिओमध्ये ही व्यक्ती आमरस डोसा बनवताना दिसते. बघूया तर हा आमरस आमरस डोसा त्याने कसा बनवलाय.
जिसे ढूंढता हूँ मैं हर कहीं.
आनंद महिंद्रा यांनी एक छानसा व्हिडिओ ट्विट केलाय. यामध्ये जर आपण पाहिलं तर एक महिला टी शर्ट फोल्ड करताना दिसते. तिने टी शर्टच्या एका बाजूला एक, दोन आणि तीन असे अंक लिहिलेत, छोटे पत्ते ठेवलेत आणि त्यानंतर त्या अंकानुसार ती ते दुमडते आणि झटपट टी शर्टची घडी घालते. तिने झटक्यात केलेल्या या कामाचं आनंद महिंद्रांनी कौतुक केलं. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. जन्मलेल्या बाळाची आईला पहिली पहिली मिठी नेटकऱ्यांचं मन जिंकते. हा थक्क करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर नेटकऱ्यांना वेड लावतोय. या व्हिडिओत ऑपरेशन थिएटरमध्येच नुकत्याच जन्मलेल्या बाळाला आईच्या चेहऱ्याजवळ नेताच त्या क्षणी तो तिला जादूची झप्पी मारताना दिसतोय. हा क्षण पाहून प्रत्येक जण भारून जातोय. एक घोडा आणि बैलाचा व्हिडिओ सध्या सगळ्यांचं लक्ष वेधतोय. यात बैल हुबेहूब घोड्यासारखा उड्या मारताना दिसतोय. नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर भन्नाट कमेंट केल्या आणि एका युजरने हा बैल कदाचित आपण बैल आहोत हेच विसरून गेलाय की काय अशी कमेंट केली आहे. तर दुसऱ्या एका युजरने घोड्याचा वाण नाही तर गुण लागला अशी कमेंट केली आहे.
मीठा सा ये जहर मैं तो
हा व्हिडिओ दिल्लीतील एका पोलिसाचा आहे, ज्याने अरिजित सिंगचं आबाद बरबाद हे गाणं गायलंय. ऐकूयात हे छानसं गाणं.
ना सही मैं तो सजदे करूंगा, तुम जो शीरीन न हुए क्या हमको फरहाद कर दो, कैद में क्यों जी रहे हैं हमको आजाद।
मजा मस्ती फक्त माणसांनीच करावी का, असाच का काहीसा आविर्भाव या हत्तींचा दिसतोय. यात एक हत्ती दुसऱ्या हत्तीला चक्क पाण्यात ढकलताना दिसतोय. खेळाडूंना शरीर लवचिक ठेवणं आवश्यक असतं आणि त्यामुळे सरावाच्या वेळी त्यांना प्रचंड मेहनत घ्यावी लागते. दरम्यान सध्या अशाच एक महिला जिम्नॅस्टिक खेळाडूचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. बघूयात तिच्या धनुर्विद्येचं कौशल्य तिने कसं दाखवलंय. सध्या सोशल मीडियावर दोन तोंडी कासवाचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि या व्हिडिओमध्ये कासवाला दोन तोंड असल्याचं दिसतंय. पाहूयात हा व्हिडिओ. आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen Lokmat. Virat Kohli याचा प्रसिद्ध नॉर्वे डान्स ग्रुप सोबतच्या डान्सचा व्हिडिओ पाहायला मिळतोय आणि या व्हिडिओत विराट कोहली डान्स ग्रुप सोबत हिपहॉप डान्स करताना दिसतोय. क्विक स्टाईल डान्स ग्रुपमध्ये विराट स्टिरिओ नेशनच्या इश्क गाण्यावर डान्स करताना पाहायला मिळतोय. बॅटिंगच्या पोझिशनमध्ये बॅट हातात घेऊन विराट थिरकताना दिसतोय. त्याचा हा अजब गजब डान्स पाहून अनेकांनी भन्नाट कमेंट्स केल्यात. विराट.
लाल साडी घालून एका तरुणीचा दिल्ली मेट्रो स्टेशनवरचा डान्स सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. तरुणीच्या या अतरंगी डान्सने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. लोक वेगवेगळ्या सोशल मीडिया साईटवर विचित्र बटाट्याची भाजी किंवा साऊथ इंडियन चटणी असं काही ना काही लावतो, पण या ठिकाणी डोशावर बटर लावल्यानंतर चक्क आमरस घालण्यात आलेला. इतकंच नाही तर या आमरसानंतर त्यावर चीज किसण्यात आलं आणि त्यावर चिरलेली बारीक लोक वेगवेगळ्या सोशल मीडिया साईटवर विचित्र बटाट्याची भाजी किंवा साऊथ इंडियन चटणी असं काही ना काही लावतो, पण या ठिकाणी डोशावर बटर लावल्यानंतर चक्क आमरस घालण्यात आलेला.
हर कहीं
इतकंच नाही तर या आमरसानंतर त्यावर चीज किसण्यात आलं आणि त्यावर चिरलेली बारीक भारतीय लग्न म्हटल्यावर ओघाने डान्स हा आलाच. पूर्वी तर फक्त वरातीमध्ये नाचण्याची पद्धत होती, मात्र आता लग्नाआधी संगीतच्या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. संगीत आणि संगीत सेरेमनीमध्ये होणारे डान्स सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतात, यात शंका नाही. पण वरातीमधील डान्सला तोड नाही असं म्हणणारेही अनेक जण आहेत. वरातीमध्ये आणि अगदी नागिन डान्सपासून ते फुगड्यांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने नाचून आनंद साजरा केला जातो. मात्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये अगदीच मजेशीर डान्स करणारा तरुण दिसतोय. खरं म्हणजे हा डान्स पाहून तुम्हालाही अरे भाई हे काय आहे असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. आता ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. ब्रेकनंतर बघूयात व्हायरल होणारे इतर व्हिडिओज. लग्न आणि त्यातही भारतीय लग्न म्हटल्यावर ओघाने डान्स हा आलाच. पूर्वी तर फक्त वरातीमध्ये नाचण्याची पद्धत होती, आता मात्र लग्नाआधी संगीतच्या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. संगीत आणि संगीत सेरेमनीमध्ये होणारे डान्स सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतात, यात शंकाच नाही. पण वरातीमधील डान्सला तोड नाही असं म्हणणारेही अनेक जण आहेत. वरातीमध्ये अगदी नागिन डान्सपासून ते फुगड्यांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे डान्स बघायला मिळतात आणि आता हा वेगळा असा डान्स बघा. यानंतर इथे वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen Lokmat. Virat Kohli याचा प्रसिद्ध नॉर्वे डान्स ग्रुप सोबतच्या डान्सचा व्हिडिओ पाहायला मिळतोय आणि या व्हिडिओत विराट कोहली डान्स ग्रुप सोबत हिपहॉप डान्स करताना दिसतोय. क्विक स्टाईल डान्स ग्रुपमध्ये विराट स्टिरिओ नेशनच्या इश्क गाण्यावर डान्स करताना पाहायला मिळतोय. बॅटिंगच्या पोझिशनमध्ये बॅट हातात घेऊन विराट थिरकताना दिसतोय. त्याचा हा अजब गजब डान्स पाहून अनेकांनी भन्नाट कमेंट्स केल्यात.
लाल साडी घालून एका तरुणीचा दिल्ली मेट्रो स्टेशनवरचा डान्स सध्या सगळ्यांचा लक्ष वेधून घेतोय. तरुणीच्या या अतरंगी डान्सने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. लोक वेग लग्न आणि त्यातही भारतीय लग्न म्हटल्यावर ओघाने डान्स हा आलाच. पूर्वी तर फक्त वरातीमध्ये नाचण्याची पद्धत होती, मात्र आता लग्नाआधी संगीतच्या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. संगीत आणि संगीत सेरेमनीमध्ये होणारे डान्स सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतात, यात शंका नाही. पण वरातीमधील डान्सला तोड नाही असं म्हणणारेही अनेक जण आहेत. वरातीमध्ये आणि अगदी नागिन डान्सपासून ते फुगड्यांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने नाचून आनंद साजरा केला जातो. मात्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये अगदीच मजेशीर डान्स करणारा तरुण दिसतोय. खरं म्हणजे हा डान्स पाहून तुम्हालाही अरे भाई हे काय आहे असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. अभिनेत्री अमृता खानविलकर हिच्या चंद्रमुखी चित्रपटातील चंद्रा गाण्याने सगळ्यांनाच अक्षरशः वेड लावलंय. कार्यक्रम कोणताही असो त्यात चंद्रा हे गाणं वाजल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्यावर नाचल्याशिवाय तो पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे चंद्रा या गाण्याचे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण ठेका धरताना दिसत आहेत. चंद्रा गाण्यावर अनेकांनी तुफान डान्स केला आणि याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेत. असाच एक असाच एका कार्यक्रमातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतोय आणि या कार्यक्रमादरम्यान स्टेजवर काही
तर एका व्हायरल व्हिडिओमध्ये एका लहान पक्षानं.